अरे कर ना बंद आता.
ब्लॉग बनवते ना, ब्लॉग बनवते ना.
नाही नाही नाही.
आता नाही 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 नाही. आता चाललो आम्ही पार्टी करायला. आता बिर्याणी खायला चाललोय, बिर्याणी खायला चाललोय तर आम्ही.
Hi guys, welcome to my new vlog. Sorry विसरलो थोडासा, because झोपेत आहे मी. तर दर संडेला आपला व्लॉग येतो आहे. जस्ट मी उठलो आहे, थोडा लेटच झाला. जस्ट मी उठलो आहे, आता आंघोळ करतो आणि मग भेटू. चहासुद्धा आज मला बनवावं लागत असेल आहे, कारण की पप्पा गेले बाहेर, आई गेले बैठकीला, सायली गेले बैठकीला. सो आता घरात कोणीच नाही, मी एकटाच आहे. सो आता चला पहिल्यांदा आंघोळ करतो ना मग चहा बनवूया. बाय बाय काय करतो मी. झाली माझी आंघोळ आणि आता चहा बनवतो. तयारी पण झाली. सो आता चहा बनवू आणि आज BIRTHDAY जायचे राख्याच्या. आज त्याचा BIRTHDAY आहे, सो BIRTHDAY पण सेलिब्रेट करूया. शहापूरला पण जायचे आहे, पण थोडासा माझा प्लॅन कॅन्सल झाला. दादरला जायचा होता Shopping करायला, तो कॅन्सल झाला because थोडंसं काम आलं आहे. चला काय प्रॉब्लेम नाही, चहा करूया.
चला चालू करूया. मावत पण नाही, जास्त गोड नाही वाटत मला. थोडं पाला पाचोळा पण येऊ दे.
सो चहा तर रेडी झाला आहे, आता बघू कशी टेस्ट लागते. भारी झालं आहे, म्हणजे कसं पण झाला असेल तरी तुम्हाला थोडं समजणार आहे, पण भारी झालं आहे, खरंच नक्की भारी झालं आहे. हां चला आता भेटू थोडं उशिरात, डायरेक्ट भेटू चला. सो चला आता जाऊया केक आणायला आणि कपडे आणायला. मला नाही मला चालू पाहिजेत आणि रात्रीचा BIRTHDAY चा शहापूर झालो आम्ही, चला जाऊया.
2 hours later.
So hi guys, मी जस्ट घरी आलो आहे. Shopping झाली आमची. Shopping म्हणजे केक घेऊन आलो आणि बाईला Shopping करायची होती याला ना, मी घेऊन आलो. मी कपडे घेतले, पॅन्ट घेऊन आलो.
कलर देख रहे हो चड्डी का? मी पण आलोय आणि भाईने पण सगळी Shopping केली. याने पण चड्डी घेऊन आले. आम्हाला याच्या मापाचे कपडेच भेटला नाही. आणि आता आम्ही आलो परत कोणतं कल्याणला किंवा जाऊ मॉलमध्ये, कारण की शहापूरला कपडे भेटला नाही. सो चाललो आहे बड्डेला. चला भेटू डायरेक्ट बड्डेला. सो आता आम्ही आलो आहे राख्याचा Birthday सेलिब्रेट करायला. तो जेवायला बसायला, तो आता गेला तयारी करायला. तो चला
ओके.
झाला बाई 491
45.
45. अरे म्हणजे आपला रोहितचा फॅन आहे. रोहित गेल्यावरती. ओय Birthday बॉय, चड्डी चांगली घाल,
चड्डीने पॅन थांब थांब थांब.
पॅन्ट बिंट नको घालू.
अरे कर ना बंद आता.
ब्लॉग बनवते ना, ब्लॉग बनवते ना.
नाही नाही नाही.
आता नाही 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 करत नाही करत. अरे केक तो विरघळेल.
हा मग जा. या गावाचं तुझ्या वाजव काय वाजव झाले.
नको, लवकर ये ना भाई, कशाला डोक्याला त्रास देतोस माझ्या? भुका लागलेत ना आम्हाला. झाला झाला का? ओय झाला?
तू बाहेर जाऊन बस रे, मग बाहेर नाही येतो मी.
अरे ये ना पटकन.
तू बाहेर जाऊन बस आधी.
का आंब बिंब आहे का? अरे पेप्सी आहेत, नको द्या, विकायला टाकल्यात. Birthday बॉय कर ना आता चालू.
सुरी कुठे आहे, काय कुठे आहे?
सूर्य माग.
भेंडी स्पार्कल कुठे आहे?
हा चालते ना, त्याने दिली.
घेऊन ये जा.
लाइटिंग लावू का मी?
लाईट लाव का?
दिवा दिवा ना दिवा.
हॅपी आता ना, हॅपी Birthday थांब ना जरा, करू का?
मम्मी नाही गावात गावात
कुठे आहेत? येणार कधी आहे मग?
टाइम टाइम लागेल.
मग का बा.
तुटणी तुटणी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rakesh to you. काका ना सर
इकडे बघ आता एकदा. बघ ना रे इकडे.
मी कशाला तुला चालू
फोटो.
नको तू चार ना, मी तुला दाखवतो ना.
इधर.
खाऊ नको आणि सांगतो, खाऊ नको.
खोकलं भारी आलं.
तू पण त्याला तोंडाला.
थांब ना, थांब.
हा.
मी कशाला घेऊन येतो आता? चल.
हा कर ना.
काढा ना आता फोटो काढ.
लोक येऊ का रे मी? अरे मी फोटोचाच घेतो तुम्हाशी. चला अण्णा. वर आहे ना फोटोचा?
हा
फोटोचा वर आहे ना? आहे ना फोटोचा?
सो जस्ट आमचा झाला केक संपून, सॉरी केक संपून नाही, सेलिब्रेट करून. तर काय बोलतो तू?
या काय आलं?
नको, संपला. तर या, चला जाऊया. काय या दिलदार आहे आमचा माणूस, तो तुम्हाला देऊ शकतो. एक तीळ साधारण खाते, कशी खाते तर मला माहीत नाही, पण केक खाऊ शकतो आपण. तर हा ब्लॉग मी इथे स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
अजिबात करू नका.
लाईक करा. चला आता चालू पार्टी करायला आम्ही. थांबा आता संपतो. आता चालू आम्ही पार्टी करायला. आता बिर्याणी खायला चाललोय, बिर्याणी खायला चाललोय तर आम्ही. <laughs>
कधी पण या बोलतो.
भाऊ बोलतो या, आम्ही आमच्याकडे नुसतं.
डायरेक्ट 26 तारखेला या.
चला जाऊया, बाय बाय.
डायरेक्ट 26 तारखेला.
सो आता आम्ही निघालोय घरी जायला बाईकवर. ते दोघं पुढे गेलेत आणि आता मला पुढं काय because दिसत नाही रात्री आता. आणि ब्लॉग मी ऑलरेडी स्टॉप केलाय, पण बोलो बनवूच थोडासा परत. मी जॉबला पण जायचं आहे आता. एडिट करू का आता कधी करू ते कळत नाही, आणि उद्या मला पोस्ट करावंच लागेल, काही करून अपलोड करावेच लागेल. चला चला मग ठेवतो.